Hi hello friends, Kitchen Queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावोत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर मस्त आपण झणझणीत अशी बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. भाकरीसोबत आणि चपातीसोबत चोरून खाण्यासाठी अप्रतिम आणि टेस्टी लागते. ते पाहू शकता, एक कांदा कट करून घेतलेला घेतलेला आहे, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, अद्रक कोथिंबीर लसणाची पेस्ट आहे आणि हिरवी मिरची कट केलेली आहे आणि कढीपत्त्याची पानं आहेत. साधारण एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या असतील, अर्धा इंच आलं असेल आणि कोथिंबीर ही खलबत्त्यामध्ये टाकलं आणि छान असं बारीक कुटून घेतलेलं आहे आणि दोन बटाटे कुकरला लावून शिजवून घेतलेले आहेत. चला इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये अगदी चार ते पाच चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तेलामध्ये तडतड केली की त्याच्यामध्ये जिरे एक चमचा टाकलेला आहे. नंतर कट करून घेतलेला कांदा, हिरवी मिरची आणि प कढीपत्त्याचे पाच सात पानं टाकलेले आहेत. हे तेलामध्ये छान अशी परतून घ्यायचे आहेत आपल्याला. या पद्धतीने तुम्ही नक्की बटाट्याची रस्साभाजी करून पहा, इतकी टेस्टी आणि अप्रतिम होते, काय सांगू तुम्हाला. एकदा रेसिपी नक्की ट्राय करा. इथे मी अद्रक कोथिंबीर लसणाची पेस्ट जी करून घेतली ना ती पेस्ट यामध्ये टाकलेली आहे आणि तेलामध्ये छान असं परतून घेत आहे. पाहू शकता तुम्ही, तेलामध्ये एक पाच मिनटं छान ही पेस्ट परतून घेतली. त्याच्यानंतर एक टोमॅटो मोठ्या साईजचा कट करून घेतला होता, तो टोमॅटो यामध्ये ॲड केलेला आहे. चवीनुसार मीठसुद्धा आपल्याला आत्ताच ॲड करायचं आहे, त्यामुळे टोमॅटो लवकर शिजेल. इथे पाहू शकता मीठ ॲड केलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊयात आपण. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे, घरगुती काळं तिखट दोन चमचे टाकायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे दोन चमचे ॲड केलेलं आहे मी. अगदी जगभरातले मसाले टाकायची गरज नाही बरं का, फक्त ह्या फक्त हा घरगुती ठेवणीतला जो मसाला असतो ना तो मसाला टाकला ना भाजी इतकी भारी बनून तयार होते की बा काय सांगू तुम्हाला. नक्की ही रेसिपी ट्राय करा. इथे पाहू शकता तो मसाला छान तेलामध्ये परतून घेतला. नंतर शिजून घेतलेले दोन बटाटे आहेत ना ते आपल्याला हाताने छान असे हे करून टाकायचे आहे, मॅश करून टाकायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, छान असे मॅश करून टाकायचे आहेत आपल्याला. याने भाजीला फार छान टेस्ट येते. कट करून टाकण्यापेक्षा असं तुम्ही हातानं मॅश करून टाका, फारी म्हणजे भाजीला स्टेक्चर देखील भारी येतं आणि मस्त चवीला लागते. नंतर यामध्ये गरम करून अगदी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊयात आपण. इथे छान असं मिक्स करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. नंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलं ना, नंतर जे राहिलेलं पाणी आहे ना गरम केलेलं ते पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि गरम पाणीच ॲड करायचं कोणत्या पण ग्रेव्ही भाजीला, चव देखील भारी येते आणि तरी देखील एकदम अप्रतिम एकदम भारी तरी येते. इथे पाहू शकता मी गरम करून पाणी ॲड करत आहे. छान असं मिक्स करून घेऊयात आपण.
रस्सेदार इतकी मस्त ही आमटी बनवून तयार होते ना भाजी, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत चुरून खाण्यासाठी अप्रतिम अशी लागते. तीच तीच जर सुकी भाजी खाऊन तुम्ही बोर झाला असेल तर ही झणझणीत बटाट्याची आमची आमटी करून पहा. छान अशी भाजीला उकळी आलेली आहे, पाहू शकता काही सुंदर असा रंग आलेला आहे. इथे मी शेंगदाण्याचं कूट ॲड करत आहे, साधारण चार चमचे ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. इथे माझ्या घरी आवडतं म्हणून मी ॲड केलेलं आहे. पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे. भाजीला काही सुंदर आणि अप्रतिम असा रंग आलेला आहे. तर्री देखील भारी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त अशी झणझणीत आणि टेस्टी अशी बटाट्याची आमटी बनवून तयार झालेली आहे. इथे गार्निशिंगसाठी मी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. काय सुंदर असा रंग आलेला आहे. पूर्ण घरामध्ये ह्या भाजीचा सुवास दरवळत आहे. मस्त झणझणीत अशी बटाट्याची भाजी बनवून तयार होते. अगदी दहा मिनिटात बनवून तयार होते. फार वेळ देखील लागत नाही, साहित्य देखील जास्त लागत नाही. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला thank you आणि व्हिडिओला एक लाईक प्लीज नक्की करा.